shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची पूजा ही केलीच असेल तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंचे vishnusahstranam पठण करायचे आहे. तसेच एकश्लोकी vishnusahstranam देखील या दिवशी तुम्ही पठण करावे की ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख हा एका श्लोकामध्ये आहे. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. तसेच संक्षिप्त भागवतचे देखील तुम्ही या दिवशी पठण करावे. हा ग्रंथ जर आपण या दिवशी पठण केला तर आपल्या घरामध्ये कोणताही पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होईल. भरपूर वेळा आपल्याला अनेक कामामध्ये अडचणी अडथळे येत असतात. जर घरामध्ये पितृदोष असेल तर या सर्व समस्या उद्भवतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी संक्षिप्त भागवतचे पठण हे जरूर करू शकता किंवा अगदी पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केले तरी पण चालेल. तर आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य हे दूर होईल. तसेच घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीचं आजारपण हे सारखं चालू असेल तर ते आजारपण देखील दूर होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे संकटे येतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही. अशा भरपूर समस्या आपल्या जीवनामध्ये असतात. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग संध्याकाळी 5 नंतर किंवा 6 नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, तसेच माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते. शुद्ध तुपाचा शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तसेच आपल्याला एक दिवा तुळशीसमोर देखील असाच दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जिथे लक्ष्मी माता असते तिथे भगवान विष्णू देखील असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. त्यामुळे आपल्याला देवघरापुढे देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीपुढे देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. मनोभावे पूजा आणि सेवा करायची आहे. तर आता आपल्याला उपाय कोणता करायचा आहे? प्रथम आपण 2 लवंग घ्यायचे आहे. आता लवंग हे साबूत लवंग असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या लवंगांना पुढे फूल देखील पाहिजे असे लवंग आपण घ्यायचे आहे. 2 लवंग घेतल्यानंतर आपण प्रथम देवापुढे बसायचं आहे. देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा चालू आहे, संकटे चालू आहे ते दूर होऊ दे.
माझ्या घरामधील आर्थिक टंचाई दूर होऊ दे, जे काही आहे ते तुम्ही सांगायचं आहे. त्यानंतर ते 2 लवंग आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे आणि आपण आपल्या घरामध्ये फिरायचं आहे. म्हणजेच हे जे काही 2 लवंग आहे ते आपल्याला घरातील सर्व भिंतींना टच करायचे आहे. मग अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये आपल्याला हे 2 लवंग घेऊन जायचे नाही. आता हे 2 लवंग जेव्हा आपल्या उजव्या हातामध्ये असतात तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे. किंवा तुम्ही एक श्लोकी vishnusahstranam मोबाईलवरती लावून देऊ शकता, मग ते तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल. आता आपण जो काही उपाय करत आहोत तो अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. आता सर्व भिंतींना आपण हे टच केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये देखील आपण जायचे आहे. तसेच हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घरातील मुख्य दरवाजा हा उघडा असावा, तसेच बेडरूममधील खिडकी उघडी असावी, गॅलरीला दरवाजा असेल तर तो देखील आपण उघडा ठेवायचा आहे आणि मगच हा उपाय करायचा आहे. आता सर्व भिंतींना टच करून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही मुले असतात, मग एखादा मुलगा आजारी पडत असेल किंवा एखाद्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर त्या मुलावरून आपण हे 2 लवंग 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. अगदी 2 मुले असतील तर दोन्ही मुलांवरून तुम्ही हे लवंग उतरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण दरवाजाच्या बाहेर जायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजावरून देखील आपण हे लवंग 7 वेळा उतरून घ्यायचे आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जाऊन आपण उत्तर दिशेला हे 2 लवंग टाकायचे आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते असे म्हणतात. आता हे लवंग टाकून आल्यानंतर आपण परत हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, परत देवापुढे बसायचं आहे आणि आपल्याला कापुरासोबत देखील 2 लवंग जाळायचे आहे. आता आपण कापूर घेताना भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण की भीमसेनी कापूर हा भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. तसा साधा कापूर त्या तुलनेत नकारात्मक ऊर्जा शोषून घेत नाही, त्यामुळे शक्यतो तरी भीमसेनी कापूर वापरावा. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. 2 लवंग आणि हा जो काही कापूर आहे त्याचा जाळ आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. मग देवापुढे बसून तुम्ही हा जाळ करायचा आहे. तसेच हा जो काही धूर आहे तो आपल्याला सर्व घरामध्ये फिरवायचा आहे. मग जाळ चालू असतानाच तुम्ही ही पंती वाटीमध्ये ठेवा आणि ती वाटी सर्व घरामध्ये फिरवून आणायची आहे. हे फिरवत असताना देखील आपण विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकता किंवा एक श्लोकी vishnusahstranam पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिले तरी पण चालेल. फक्त आपण जो काही उपाय सेवा करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये मंत्र जप हा चालूच पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर धूर शांत झाल्यानंतर त्याची जी काही राख होईल ती राख आपल्याला घराच्या बाहेर टाकायची आहे, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे ती राख आपल्याला घराबाहेर टाकायची आहे. अगदी संध्याकाळी टाकणे शक्य नसेल तर तुम्ही रात्रभर ही जी काही पंती आहे ती देवापुढेच ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्यामधील राख तुम्ही घराबाहेर टाकून द्यायची आहे.
यामुळे आपल्या घरामधील नजरबाधा जी काही झालेली असेल किंवा इडापिडा काही मागे लागलेले असेल तर ते देखील दूर होईल. तसेच हा उपाय झाल्यानंतर परत तुम्ही भगवंताकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामधील इडापिडा नजरबाधा ही दूर होऊ दे, माझ्या घरावरती येणारी सर्व संकटे ही दूर होऊ दे, अशी आपण प्रार्थना करायची आहे. यामुळे आपल्या मुलांवरती देखील कोणतंही विघ्न हे येत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.